माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा. श्रोतेहो, आज नमस्कार अमरावती या कार्यक्रमात गोपाल मनोहरराव उताणे यांच्याशी वक्तृत्व कलेचं ज्ञान या विषयावर स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपल्या सर्व श्रोत्यांचं स्वागत करते. जिद्दीनं आपल्या मातीसारख्या असणाऱ्या या घड्याला आपण कशा पद्धतीने घडवून आपलं जीवन सार्थकी करू शकतो असं व्यक्तिमत्व असणारे संपादक शब्दप्रभू मासिक अमरावती तसेच श्री शिवाजी शिक्षण संस्था संचालित डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख स्मृती संग्रहालय अमरावती येथे कार्यरत असणाऱ्या तसेच महाविद्यालयीन जीवनात सुप्रसिद्ध वादविवादपटू, अनेक पुरस्कारांनी सन्मानित असणारे, अनेक वर्षापासून भाषण कलेचं प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करणारे तसेच अनेक वर्षापासून विविध सामाजिक शैक्षणिक विषयावर व्याख्यान देणारे तसेच शब्दप्रभू भाषण प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे संचालक गोपाल मनोहरराव उताणे सर आपल्या इथे आलेले आहेत. चला तर आज आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते.
नमस्कार
सर. आपल्या प्राथमिक आणि शैक्षणिक जीवनाविषयी आपण काय सांगाल?
शालेय जीवन माझं फार म्हणजे फार चांगल्या शाळेवर नाही झालं आणि तेव्हा मला वक्तृत्वाचा काही गंध पण नव्हता. कारण गोष्ट अशी होती की मी जन्मतः मुका होतो आणि मला बोलता येत नव्हतं आणि त्याच्यामुळे मला आईने खूप कष्ट केलेत, वेगवेगळ्या ठिकाणी नेलत वगैरे वगैरे. त्यानंतर पोपटाचं उष्ट खाऊ घालणे वगैरे हे सगळे प्रकार माझ्यावर झालेत. आणि त्यानंतर मला जवळपास 7 वर्ष हा त्रास झाला. त्यानंतर मी बरीच वर्षे तोतरा बोलत होतो. त्याच्यामुळे शालेय जीवनामध्ये मला फार बॅक बेंचर ठेवता आलं आणि त्याच्यामुळे मला काही अशी संधी फारशी मिळाली नाही. पण मला खूप मनापासून असं वाटायचं की मला वक्तृत्व, मला भाषण करता आलं पाहिजे किंवा मला भाषण देता आलं पाहिजे. मी त्यावेळेस इंदिरा गांधी, विदर्भवीर जामवंतराव धोटे या लोकांची भाषणं ऐकायला जायचो लहानपणापासून आणि मला त्यांची खूप आवड होती.
अच्छा सर, आता तुम्ही सांगितलं की सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला बोलता येत नव्हतं, त्याच्यासाठी तुमच्या आईने खूप सारे प्रयत्न केले, तुम्हाला बोलता आलं पाहिजे. मग हे सुरुवात करत असताना जेव्हा तुम्ही पहिल्यांदा बोलले त्यावेळेसचा तुमचा आनंद आणि तो क्षण कसा होता?
11वी वर्गामध्ये मला विमला डोळ कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला आणि तेव्हा एक स्पर्धा होती. त्या स्पर्धेमध्ये मी गेलो आणि भाषण केलं. तर खूप काही तोतरे शब्द आले, खूप काही लोक हसलीत, पण मला खूप आनंद झाला.
मला प्रचंड आनंद झाला, कारण मला लहानपणापासून माहीत होतं की मी मुका आहे. मी वेगवेगळ्या शब्दांनी, इशाऱ्यांनी सगळं काही मागायचं, सगळं काही करायचं, ती वेदना. आणि त्याच्यामुळे मी घरातही खूप अडगळीत पडलेला मुलगा होतो. त्याच्यामुळे मला, परंतु 11वीमध्ये मी बोलायला गेलो, फारसं काही मला यश आलं नाही 12वीमध्ये. पण त्यानंतर मी वक्तृत्व क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये अनेक पुरस्कार मिळवले. मी स्वतःला हिंमत निर्माण केली, माझ्यामध्ये विचार निर्माण केले आणि एक प्रगल्भता. मॅडम, तुम्हाला सांगतो, वक्तृत्वाने मला नाव दिलं, सन्मान दिलं, पद दिलं, प्रतिष्ठा दिली, नोकरी दिली. ह्या सगळ्या गोष्टी केव्हा आणि केव्हा मला वक्तृत्वाने मिळाला.
खरंच बघा श्रोते हो, ज्या व्यक्तीला बोलता येत नव्हतं, बोलता येण्यासाठी त्यांच्या आईने खूप प्रयत्न केलेत, पण हे प्रयत्न आईचे जरी असले तरी स्वतःचे प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात. त्यांनी जिद्द ठेवली आणि जिद्द ठेवून आपल्याला बोलता येईलच हे मनाशी ठाम ठरवून त्यांनी आपल्या स्वतःमध्ये वेगवेगळ्या शैली विकसित केल्या आणि आज वक्तृत्व भाषेवरती त्यांचं प्रभुत्व खूप मोठ्या प्रमाणात आज आपल्याला दिसून येईल. सर, मग मला हेच विचारावंसं वाटेल की वक्तृत्व म्हणजे नेमकं काय, याविषयी काय सांगाल?
वक्तृत्व हा अतिशय उत्कृष्ट प्रकार आहे, ज्यामध्ये शब्दांची जडणघडण असतं, शब्दांचा प्रभाव असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुद्धीचा वापर करावा लागतो. कारण विवेचन करत असताना चिंतन करावं लागतं, मनन करावं लागतं, आत्मचिंतन असलं पाहिजे, भरपूर असं वाचन असलं पाहिजे. महत्त्वाचं पाठ आहे. केवळ पेपरवर लिहिणे, पाठ करणे आणि भाषण करणे याला काही वक्तृत्व कला म्हणत नाही. वक्तृत्व कला करणारा व्यक्ती हा अतिशय तत्पर, अतिशय चिंतनशील आणि अतिशय अभ्यासपूर्ण वक्तव्य करणारा व्यक्ती असला पाहिजे. एखादं व्यक्तिचित्रण जर तुम्हाला उभं करायचं असेल तर त्या व्यक्तिचित्रणाचा संपूर्ण अध्ययन त्या व्यक्तीला असलं पाहिजे. मग ते वय किती आहे काय हा महत्त्वाचा प्रश्न नाही, पण मांडत असताना त्यांनी हे सगळं अभ्यासपूर्ण मांडलं पाहिजे. वेगवेगळ्या विषयावर वाटत असताना त्याचं स्वतःचं मत असलं पाहिजे. अनेकांचे मत मांडत असताना त्यांनी नेहमी वक्त्याचं एक सगळ्यात महत्त्वाचं पाहतं की स्वतःची बाजू प्रतिपादन करत असताना एक महत्त्वपूर्ण बाब त्यांनी मांडली पाहिजे की हे माझं मत आहे, हे माझं चिंतन आहे, हा माझा अभ्यास आहे आणि हे माझी प्रतिक्रिया आहे.
बरोबर.
आणि म्हणून वक्तृत्व क्षेत्रामध्ये येणाऱ्या जे काही विद्यार्थी येतात, नव्याने उभे राहतात, बोलतात, मला खूप आनंद होते जेव्हा पोरं बोलतात. माझ्याकडे अनेक पोरं येतात मार्गदर्शन घ्यायला, तेव्हा मी त्यांनाही सांगतो की उभं राहत असताना ड्रेस मेकिंग ह्या सगळ्या पार्ट पडतात. शब्दांचा प्रभाव, भाषा शुद्ध असणं हा महत्त्वाचा पार्ट आहे, पण त्याहीपेक्षा भाषेवरचं प्रगल्भ तुमचं असलं पाहिजे. एखादं कोटेशन मांडत असताना, एखादं वक्तव्य मांडत, एखादी संताची ओळी मांडत असताना ती कुठल्या संताची आहे, कुठल्या संतांनी व्यक्त केलेली आहे, हे विवेचन तुम्हाला करता आलं पाहिजे.
श्रोते हो, आपण बातचीत करीत आहोत शब्दप्रभू भाषण प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे संचालक गोपाल मनोहर उताणे सरांशी.
सर, मगाशी तुम्ही सांगितलं की वक्तृत्व कला जेव्हा आपण सादर करतो त्याच्यामध्ये आपलं ज्ञान असणं देखील खूप महत्त्वाचं आहे. पण वक्तृत्व कला आत्मसात करत असताना वेगवेगळ्या भूमिकेनुसार त्याची वेगवेगळी मांडणी करावी लागते, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
वक्तृत्व कलामध्ये एक तीन प्रकार असतात. सगळ्यात पहिले तुम्हाला स्वतःचा परिचय द्यावा लागतो शॉर्टकटमध्ये, त्यानंतर विषयाची परिचय द्यावा लागतो आणि त्यानंतर विषयाची मांडणी करावी लागते. विषयाच्या मांडणीमध्ये जर वेळ तुमच्याजवळ 5 मिनिटं असेल तर जवळपास 3 ते 3.5 मिनिटाच्या मांडणी करण्यामध्ये तुम्हाला 1, 2, 3, 4, 5 टप्प्यांमध्ये अशी मांडणी करता आली पाहिजे. आणि त्यानंतर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला संपूर्ण विषयाचा सार घेऊन त्या विषयाचं समालोचन करता आलं पाहिजे आणि एकंदरीत तुम्हाला काय मांडायचं आहे, एकंदरीत तुम्हाला काय म्हणायचं आहे हे सभागृहासमोर मांडता आलं पाहिजे.
बरोबर.
त्याचप्रमाणे वादविवाद नावाचा एक प्रकार असतो. वादविवाद स्पर्धेमध्ये खूप आजकाल महाविद्यालयीन वादविवाद स्पर्धा होतात. अनेक स्पर्धा, अमरावतीचा इतिहास आहे की अमरावतीच्या अनेक स्पर्धांना 25-25, 50-50 वर्ष झालेली आहेत.
बरोबर.
म्हणजे माझ्या पहिली ती स्पर्धा अनेक लोक जिंकलीत, माझ्या नंतरही अनेक लोक ती जिंकत आहेत. आणि त्या ठिकाणी असणारे वेगवेगळे विषय असतात, त्या विषयावर तुम्हाला विवेचन करावं लागतं. देशात घडणाऱ्या घडामोडींवर ते विषय असतात, एखाद्या सामाजिक समस्यांवर ते विषय असतात, तुम्हाला वेगवेगळ्या ज्या समस्या भंडावून होतात त्यावर ते विषय असतात. यावेळेस तुम्हाला चिंतन करता आलं पाहिजे, मनन करता आलं आणि सत्य परिस्थिती काय आहे ती लोकांसमोर मांडता आली पाहिजे. कारण वादविवादाच्या संदर्भात असा एक बाजूने आणि एक विरोधात असतात, परंतु विषयाला त्या दोन बाजू असतात.
बरोबर.
जेव्हा सभागृहामध्ये ठराव मांडला जातो त्या ठरावाचं खंडन आणि मंडन तुम्हाला करता आलं पाहिजे. अनेकदा त्यामध्ये आक्रमक शैलीचा लोक वापर करतात. आक्रमक शैली म्हणजे मित्रांनो ओरडणे नव्हे. आक्रमक शैली म्हणजे आपलं मत अतिशय पद्धतशीरपणे, अतिशय मुद्देसूद तुम्हाला व्यक्त करता येतं आणि मांडता आलं पाहिजे, त्याला आक्रमक शैली म्हणतात. नाही तर अनेक लोकांना असा गैरसमज आहे की ओरडणे म्हणजे आक्रमक शैली, असं नव्हे. एक त्याच पद्धतीनं शेरच्या माध्यमातून, कवितेच्या माध्यमातून, कोटेशनच्या माध्यमातून कमी शब्दांमध्ये आपण जास्तीत जास्त प्रतिपादन करू शकतो. पण त्यासोबत त्या शेर मांडत असताना शाहीरचं नाव, कविता मांडत असताना कवीचं नाव आपण मांडावे, म्हणजे आपण खोटे संदर्भ मांडत नाही, असं त्यातून निदर्शनात येतं.
बरोबर. सर, आता तुम्ही सांगितलं की वादविवाद स्पर्धेमध्ये जसं आपण त्या तत्कालीन भूमिकेचा विचार आपल्या डोक्यात ठेवून आपले विचार प्रत्यक्षामध्ये समोरच्या समोर मांडणे म्हणजे वादविवाद स्पर्धा होय. पण सर, संचालनाची जेव्हा गोष्ट येते त्या संचालनामध्ये आजकाल आपल्याला दिसून येईल की विविध प्रकारचे शेरोशायरी वापरल्या जातात. नेमकं प्रस्तावना कशा पद्धतीची असायला पाहिजे, प्रास्ताविक कसं असायला पाहिजे, आणि संचलन म्हटलं तर तो स्वतःच्या हातातला वेळ नसतो, तर तो वेळेवर येणाऱ्या लोकांवरती आधारित असतं. तर त्या संचालकाची भूमिका किंवा संचलन करणाऱ्याची भूमिका नेमकी कशी असायला हवी असं आपल्याला वाटतं?
सूत्रसंचालन कार्यक्रमाचं एक फार मोठी जबाबदारीचं मत आहे. अनेकांना असं वाटतं की ते सहज असतं, सहज नसतं. त्या संपूर्ण कार्यक्रमाची त्याला आकलन असलं पाहिजे, त्या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा त्याला माहीत असली पाहिजे आणि त्या रूपरेषेच्या संदर्भात त्याला स्वतःला नॉलेज असलं पाहिजे की हे असं असं असतं.
बरोबर.
एखाद्या संदर्भात एखाद्या संस्थेमध्ये आपण जेव्हा एखादं सूत्रसंचालन करायला जातो, राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, कुठलीही असो, त्या संदर्भातली संपूर्ण माहिती. आजकाल काय होती गफलत अशी होती की अनेक लोक केवळ टाळ्यांसाठी एखाद्या शेरचा वापर करण्याचा प्रयत्न करतात आणि टाळ्या त्या मिळत नाहीत. तर का मिळत नाही? तर त्या शेरची किंवा त्या कवितेची त्यांना ती लखप किंवा त्यांना तो अर्थ कळलेला नसतो, त्याच्यामुळे ते टाळ्या घेऊ शकत नाही. अनेक निवेदक अनेक ठिकाणी मी अनुभव घेतलेला आहे की ते म्हणतात की टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. निवेदकाच्या शब्दामध्ये एवढी ताकद असली पाहिजे की त्याला टाळ्या वाजवा म्हणायची गरज पडला नको.
अच्छा.
आणि बरेचसा निवेदन, समजा तुम्ही संगीत गीताचं जर निवेदन करत असाल तर त्यामधली गंमत अशी आहे की दोन गायकाच्या मधातलाही वेळ तुम्हाला घ्यावा लागतो.
बरोबर.
पण तो वेळ केवळ टाइमपास म्हणून नव्हे, तर त्यातून एखादा छानसा छोटासा विनोद किंवा एखादा छानसा संदेश जर तुम्हाला पासआउट करता आला किंवा देता आला तर त्याला एक छानसं निवेदक आहे. आता अमरावती शहर आणि महाराष्ट्रभर अनेक चांगले चांगले निवेदक दिलेत, अनेक चांगले चांगले कवी दिले. मला खरोखर त्यांचं कौतुक वाटतं की त्यांनी निवेदनाच्या क्षेत्रामध्ये, कवितेच्या क्षेत्रामध्ये एक फार मोठं नाव कमा. फक्त काही प्रिकॉशन नवोदित निवेदक जे आहे त्यांनी घेतल्या पाहिजे की त्यांनी अभ्यास करायला पाहिजे त्या त्या क्षेत्रातलं जाऊन कवितेचं विशेष करून मांडणी, आव भाव जो असतो, त्यानंतर जो असतो एखादा शेर जर तुम्हाला म्हणायचं तर सहज समोरच्याला टाळ्या वाजवता आल्या पाहिजे.
बरोबर.
हे माझं असं प्रामाणिक मत आहे की याला एक चांगलं निवेदन म्हणतात. दुसरं एक काही भूमिका मॅडमने विचारल्याप्रमाणे अशा असतात की कार्यक्रमाचं प्रास्ताविक कसं असायला पाहिजे. मला अनेक लोक विचारायचं येतात की सर प्रास्ताविक म्हणजे काय? प्रास्ताविक म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं की कार्यक्रमाची भूमिका, पाहुण्यांचा परिचय आणि प्रास्ताविक हे कमीत कमी कार्यक्रमामध्ये कमीत कमी वेळामध्ये संपन्न झाले. कार्यक्रमाचा महत्त्वपूर्ण टप्पा असतो आभार प्रदर्शन. आजकाल बरेचशा ठिकाणी आभार प्रदर्शन लोक ऐकत नाही, कारण बरेचशा ठिकाणी बरेचसं आभार प्रदर्शन रटाळ होतं. आभार प्रदर्शन म्हणजे केवळ पाहुण्यांचे आभार मानणे, पाहुण्यांच्या भाषणांवर प्रतिक्रिया देऊ नये किंवा पाहुण्यांचे आभार व्यक्त करणाऱ्या व्यक्तींनी केवळ आभार मांडावेत असं माझं स्पष्ट मत आहे.
नक्कीच सर. बघा श्रोते हो, संचालन करत असताना थोडक्यात प्रास्ताविक म्हणजे कार्यक्रमामध्ये नेमकं काय काय घडामोडी राहणार आहेत, तिथे जे पाहुणे आलेले आहेत त्या पाहुण्यांचा अल्पसा हा परिचय त्यामध्ये देणं महत्त्वाचं असतं. श्रोते हो, आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात बातचीत करीत आहोत गोपाल मनोहर उताणे सरांशी. गोपाल सर, आपल्या या कार्यक्रमामध्ये वेळ खूप कमी आहे आणि आपल्याशी चर्चा मात्र भरपूर करण्यासारखे विषय आहेत. आपण जेव्हा जीवनामध्ये वादविवाद स्पर्धा आहे किंवा मग भाषा कौशल्य आहे, हे सगळं करत असताना अनेक पुरस्कार देखील आपल्याला प्राप्त झाले आहेत, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
पुरस्कार आपण काही दाखवू शकत नाही किंवा घेऊन फिरत नाही.
माणसाचं वक्तृत्व जर समाजमनामध्ये जिवंत राहिलं तर तो त्याच्या जीवनातला सगळ्यात मोठा पुरस्कार असतो. आजही गेली 25-30 वर्ष वक्तृत्वाच्या क्षेत्रामध्ये माझी होऊन गेलीत, तरीसुद्धा अनेक महाविद्यालयांना मला परीक्षक म्हणून बोलावतात, अनेक ठिकाणी सन्मानानं व्याख्यान करण्यासाठी बोलावतात. हा एक वक्तृत्व क्षेत्रातला सगळ्यात मोठा माझा सन्मान आहे. मी शब्दप्रभू नावाचं मासिकसुद्धा एक तयार केलं, ते यासाठी की वक्तृत्वाच्या चळवळीमध्ये एक शब्दप्रभू घरोघरात निर्माण झाला पाहिजे आणि त्या पद्धतीनं लेखन करता आलं पाहिजे, वक्त्याला लिखाण करता आलं पाहिजे, मांडणी करता आली पाहिजे. निबंध लिहिणे आणि निबंध वाचणे, निबंध लिखाण करताना मायना मांडणी पद्धती जशा असतात तसं भाषण करताना ह्या सगळ्या पद्धती असतात. फक्त मित्रांनो, तुम्हाला जे काही माझं भाषण ऐकत आहात, जे काही विवेचन आहे, त्यांचा एकच घेणं आहे की वक्तृत्व क्षेत्रामध्ये या, वक्तृत्व शिका, कारण वक्तृत्व शिकणारा माणूस कधीच भीत नाही. आणि खरोखर जीवनामध्ये एकच तुम्हाला सांगतो की कर्म तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासी है और मन तेरा साफ तो घर में मथुरा काशी है. ज्या भूमीमध्ये आपण लहानाचे मोठे झालो ते चार धाम इथे आहेत. संत गाडगेबाबांचा एक धाम आहे, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुखांचा एक धाम आहे, दाजीसाहेब पटवर्धनांचा एक धाम आहे आणि सगळ्यात शेवटी खंजिरीनी संपूर्ण राष्ट्र गाजवणारा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा धाम आहे. मी ज्या ठिकाणी नोकरी करतो ते डॉक्टर पंजाबराव देशमुख भाऊसाहेबांचं स्मृती स्मारक आहे. अतिशय देखण्यासारखं आहे. ओरिजिनल संविधान, ओरिजिनल कॉन्स्टिट्यूशन, संपूर्ण डिबेट, भाऊसाहेबांचं संपूर्ण जीवनचरित्र, भाऊसाहेबांचं संपूर्ण संविधानावर केलेलं कार्य, शैक्षणिक कार्य, सामाजिक कार्याचा विस्तार आहे. पंचवटी चौकामधला या भाऊसाहेबांच्या स्मारकाला सुद्धा आपण एक विचारवंत म्हणून, एक श्रोते म्हणून निश्चितपणे यावं, हीच शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीने एक कर्मचारी म्हणून मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करेन.
नक्कीच सर, डॉक्टर पंजाबराव देशमुख असो, संत गाडगे महाराज असोत, असे सगळ्यांनी आपल्या या जन्मभूमीमध्ये खूप काही आपल्याला देऊ केलेलं आहे आणि ते फक्त घेणं आपलं काम आहे, ते आत्मसात करणं आपलं काम आहे. सर, आपल्याशी भरपूर काही बोलायचं आहे, पण वेळेचा अभाव पाहता जाता जाता आपण आमच्या सर्व श्रोत्यांना काय आवाहन कराल?
सगळ्या श्रोत्यांना आव्हान एवढंच करेल की प्रत्येकाच्या घरात वक्तृत्व कलेचा नंदादीप ठेवला पाहिजे. वक्तृत्व जर आपल्या मुलांना शिकवाल तर आपला मुलगा परिपक्व होईल. आणि वाढदिवसाला एक आवर्जून तुम्हाला लक्षामध्ये घ्या, वाढदिवसाला केक कापल्यापेक्षा आपल्या मुलाचं भाषण आपल्यावर होऊ द्या, बघा किती मोठा आनंद होतो. आपल्या बाबांविषयी जेव्हा आपला मुलगा बोलतो, आपल्या आईविषयी जेव्हा आपला मुलगा बोलतो, तेव्हा जो प्रचंड आनंद आपल्याला होतो, ती शब्द फुलं आपल्या घरात निर्माण होऊ द्या, यात माझा संकल्प आहे.
खरंच सर, आपण खूप छान संदेश आमच्या श्रोत्यांना दिलात की नुसतं सुंदर दिसण्याने व्यक्तिमत्व घडत नसतं, तर आपण स्वतः बोलतो कसं, समोरच्याला आपलं मत पटवून देतो कसं, याच्यावरून आपलं सौंदर्य खुलून येतं. हा खूप सुंदर संदेश आपण सर आमच्या श्रोत्यांना दिलात, आम्हाला दिलात, त्याबद्दल अमरावती आकाशवाणीतर्फे आपले खूप खूप आभार. आपण इथे आलात, एवढी छान माहिती आमच्या श्रोत्यांना दिली, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात गोपाल मनोहरराव उताणे यांच्याशी वक्तृत्व कलेचं ज्ञान या विषयावर स्नेहल ठाकरे यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं स्नेहल ठाकरे यांनी, तांत्रिक सहाय्य नितीन दातेर यांचं होतं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे. माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.